आर्यनचा जल्लोष साऱ्या गावाचा.
धर इकडं.
ये बाबा, हा बाबाचा आर्यनचा वाढदिवस नाहीये.
काय? सोन्याची हा?
हर्षने केक घेतलेला आहे आणि मामी नाव टाकले. मामीचा बड्डे आज हर्षच्या आणि हर्षच्या मामीचा आणि आर्यनच्या मम्मीचा. मग मम्मी एक एक अजून एक यम टाकाय परत त्यामध्ये, है ना?
यम्मी का मम्मी अरे काय टाकायचं होतं?
<laughs>
यम्मी का मम्मी? हा, यम्मी का मम्मी?
छान असे मोदक इथे कुठे भेटले मामा? ते खाली खाली भेटले मामा.
माझं काय नाही राहिलं.
चल बस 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 बस.
बसा मग.
बावड्या येतं ना वरती.
कुठे गेला? तिला फोन कर ना.
इकडे बोल.
केलंय ना.
अरे ते ते नको बघू, व्हिडिओ काढा.
पेटवायच्यात मेणबत्त्या पण जरा.
हा ओवाळून घे ना तोपर्यंत.
याच्यावर ठेवायच्यात ना असं.
पेटवून त्याच्यावर ठेवायच्या.
दोन पेले आहेत ना हे ठेवायला.
कशाला? अयो बसली आता. आता बसले मी.
काय पाहिजे?
ते मला दोन पेला आणता म्हणलं मी आता बसले.
घ्या ओवाळायला.
असंच.
<laughs> हा
ओवाळायला.
फॅन बंद कर,
फॅन बंद करायला.
हे काय घ्या
फॅन बंद कर.
इथे हर्षू बंद कर अं, खिडकी.
चांगलं नाही.
तुम्ही या साईडला. हा हर्ष, तू व्हिडिओ काढतो का? हर्ष व्हिडिओ बनव ना याच्यामध्ये. थांबा, इथून घे.
अशी बस ना जरा.
तुम्ही असं बसले का? मी मी पण असेच बसले.
मला नाही आलं घ्यायचं. नाही नाही, मायापाशी काय ऐकलं?
तू ये पकड. हर्ष, तू लाईव्ह पकड, लाईव्ह पकड.
हा नाही काढायचा फोटो.
हा बेटा, तुझं नाही तू तुझा फोटो काढला का लगेच
मायापाशी काय ऐकलं? तिकडे वळ ना, ते पुढून फोटो काढतो. मी आपलं
आला का वास? मध्ये
काय
गाडीत बसलेले होते, आम्हाला वाटलं राऊंड मारतो.
आणि पोर
फोटो पण काढ. दे मी काढते.
हर्षकडे, हर्षकडे मेन.
होय होय, हाय हाय.
हो,
डबा.
बघ आले.
ते बॉट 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 बघा. तो तो दरवाजाला पटकन जातो.
कोमलला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय तुझा मोबाईल कुठे आहे? मामा, असं नसतं बोलायचं.
बर्थडे का आज?
कसं बोलायचं?
आतमध्ये.
Happy birthday to you.
केलेलं.
ए मम्मी, चिंड बाब
दिनेश सावंत यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत वाढदिवसाच्या.
ए पिल्लू इकडे.
ऐ, चिंड बाब चिंड बाब
खूप खूप शुभेच्छा. खास बर्थडेसाठी पुण्यावरनं पाहुणे आले.
चिंड बाब डम डम
पुणा, कल्याण, अजून काय निळजे गाव, किती लांबून लांबून बर्थडेसाठी आलेले आहेत.
चिंड बाब डम डम चिंड बाब डम डम चिंड बाब डम डम चिंड बाब डम डम
हा, या या तिकडे जाय.
चिंड बाब डम डम.
तिकडं बघ काय चाललंय बाळा.
आता त्याला ते
झालं झालं, थोडा मी झालं.
आजचा आजच्या दिवस
चिंड बाब डम डम
थोडा नाही चाललं.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हां,
फोटो काढते.
इथे इथे बघा, इथे बघा.
चिंड बाब
हां, ओके.
मम्मी
चला नेक्स्ट, नेक्स्ट वन.
थांबा.
चिंड बाब डम चिंड बाब डम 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 चिंड बाब
इकडे ये, चल.
मी काढतो फोटो याच्यामध्ये. हा, व्हिडिओसोबत फोटो पण आहेत.
चिंड बाब डम डम.
ते दे ते दे हा तुला गिफ्ट दे.
मावशी ते.
घेऊन फिरतोय तो.
चिंड बाब डम डम
बाबा, बाबू, हाय.
खरंच छान आलं ते.
इकडे बघ, इकडे बघ.
मस्त आलं.
चिंड बाब डम डम
हां, ओके.
चिंड बाब
नेक्स्ट, नेक्स्ट वन.
गिफ्ट दे.
दादाची गाडी चालू
Dinesh Sawant यांना केक पाठवत आहे आपण मोबाईलमधून. धन्यवाद केक शुभेच्छा दिल्याबद्दल. आणि
बापरे.
ये काय.
हा अजून चिंड बाब डम.
आजच गोड करू का ग रेखा?
इकडे बघ, इकडे इथे बघ ना, फोटो काढतो एक. पुढे जा.
रेखा, आजच गोड करू रेखा.
हां, इथे बघ. ओके. वा, पाच जणी झाल्यात.
चालू का?
काय चाललंय?
असा एक अविस्मरणीय क्षण, कोमलचा वाढदिवस.
येणार आहे का?
आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही आत्ताच सेलेब्रेशन केलेलं आहे. उद्या को कोमलने आधीच पार्टी दिली आहे. <laughs> बर्थडेच्या आधीच, एक दिवस आधीच याकडनं पार्टी घेतली आहे, मस्त मासवडे जेवणची.
चिंड बाब डम डम चिंड बाब चिंड बाब.
आणि आता
स्लायडिंग उघड बाबा.
ते बाबू, खिडकी उघड.
हा जरा वाटतं.
केकच मेल्ट व्हायला लागला.
हा, म्हणूनच चिंड बाब डम डम. हे काका चालू कर.
कापू.
नको, थांब.
हा का?
ए तुम्ही दोघं तिच्या बाजू बाजू थांब ना बाळा, जा जा.
अरे जा ना कोमल.
बाळा जा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Komal, happy birthday to you.
ए बाळा जा. जा बाळा, जा ना.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
त्याचं गिफ्ट आहे. बाळा गिफ्ट आहे. त्याचा फोटो काढा, गिफ्ट आहे त्याला.
Happy birthday to you.
बाळा बिस्किट आहे, photo काढा त्याचा.
Komal, Komal उभी राहा, कोमल उभी राहा ना.
मावशी.
माझी तो तुला बिस्किट कुठे सोडतच नाही.
गिफ्ट देते का फोटो?
वाव.
को
इकडे बघ बाळा,
सांगू तुला.
ए उभी राहा ना कोमल आता.
इकडे बघ. हा, झालं.
चिंड बाबडम.
लय मोठा.
हात चिघळतात.
रे.
आर्यन भरव मम्मीला.
बस, उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना.
मी पण मी पण मी पण मी पण
वरचा
तशी हाईट कमी आहे, असं उभं राहत नाही. तिला लागेल.
खिडकी लावू का?
हा, खिडकी लाव.
मी पण.
हे एवढं नको रे बाळा. बाळा तू भरव ना.
खा ना ग, लेकरू भरवतोय तर काय नाही बोलतो.
नाही त्याला म्हणलं खा, एवढं नको.
हा हा इकडे बघ, हस. अरे वा, छान.
ती पण लावायला पाहिजे का?
हा
ती पण लावायला पाहिजे का? नाही.
अय्यो.
हा, तुझा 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 मामीला घे तुझा.
जा हर्षू.
हा, मी जातो पण जा.
लोक काय घालणार आहे? हम्म? अरे गप ना बाळा.
बा नको आर्यन.
सगळे परत डबल त्याच्यामध्ये.
हम्म, हर्षल दिसतोय.
काय करायचं नुसती? थोडा कलर लावा लागतो.
इकडे चल तू इकडे चल, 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 चल.
जा बाबू,
Birthday सेलेब्रेशन.
द्या तुम्ही मला, मी तुमचा फोटो
जा ना हर्षू. तू
चल ना, जा ना.
इकडे बघ.
कोणी फोटो नाही काढायचा.
तू पकड. अरे हे बघ, इथे याला क्लिक केलं ना, याला क्लिक केला फोटो निघतो.
हॅपी बर्थडे.
ते हर्ष पकड, मामी तर माझा.
है ना.
हा बरं, काढून बघ, काढून बघ.
चिंड बाबडम.
व्हिडिओ पण चालू आहे आणि
चिंड बाबडम. चिंड बाबडम.
केक केक
एवढं नको काढू.
धर.
मामा.
ओ, इकडे बघा.
चिंड बाबडम.
कोमल, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभू दे तुला. आणि
थांबा आहे.
चिंड बाबडम. ठीक आहे ना.
अरे खाते खायचं नाही.
या, लय कडक केक आहे.
मामा इकडे जा पहिले हर्षूला. त्याला तोंडात पाणी सुटलंय.
काय नाही, मला भूकच नाही.
ए चला, तुम्हाला दोघांना घाल इकडे या.
हा, येस पहिले.
हर्षू हर्षू या इकडे.
हर्षू जा. जा.
त्याला फोटो नाही काढायचा.
ए नको काढू फोटो, इकडे. ए इकडे रे पिल्लू तू पण.
हर्ष, मी कटिंग करतो, दाखव.
तुमचाच बर्थडे.
करू बंद? नाही जमत ना मग.
चला, लाईव्ह लाईव्ह बंद करते.
केला ना? हे लाईव्ह बंद करतो. इथे केक दाखव, केक दाखव,
ए
केला आता.
केक दाखव.
इकडे तुम्हाला दोघांना पण. हर्षू इकडे.
सगळ्यांनी केक घ्या.
बाळा, काय केले ते? अरे बाबा, हळू हळू.
चिंडा बाबडून हा.
हे घे.
त्याचा फोटो घे, फोटो घे. लाईव्ह नको. तू माझ्याकडे गेला लाईव्ह, शहाण्या
खाल्लं पण.
थोडा चांगला काढा.
बोक्या.
खाऊन घेतला तो पहिलेच.
रिटर्न केक रिटर्न आपलं.
हा, तोडल तोडल ना.
या.
ओ ओ हो ये.
बाबा.
धर बाळा. धरा हो, काढा हो आमचा.
<laughs> फायनली हर्षने केक खाल्लेला आहे. <laughs>
एवढं केक भरवलं पोरांनी, खावं तरी कसं.
आर्यननीच मला वाटलं मोठा आहे म्हणून.
अयो, वा, आता खाल्लं त्याने.
अयो, काय झालं? इकडे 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 चाललंय आम्ही.
हे चला, केक घ्या सगळे पटापट पटापट पटापट.
ए इकडे.
खाल्ला का दाखव, खाल्ला का नाही?
नको आता, सगळे राहू दे, बरोबर.
हम्म.
खाल्ला का नाही दाखव.
हा घ्यायचा तरी नाही भाऊजी एवढा.
हे सगळे घ्या खायला.
एवढा मला नको बाबा एवढा.
हा, घ्या सगळे घ्या.
काय?
केस आहे का?
घ्या घ्या घ्या.
चल छान होता.
घे ना,
घेतलं नाही.
तू नाही खात का? हा, जाऊ दे.